मित्रांनो, झी मराठीवरील Shiva ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेत नुकताच सीताईची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री मीरा वेलणकर यांनी मालिका सोडलेली आहे. परंतु मीरा वेलणकर यांनी मालिका सोडल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ आता या मालिकेतील एका अभिनेत्याने सुद्धा मालिका सोडली असल्याचं बोललं जात आहे. पाहूयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Shiva या मालिकेत सीताईच्या पाठोपाठ आता रामभाऊची भूमिका साकारणारे अभिनेते समीर पाटील यांनी सुद्धा Shiva ही मालिका सोडली असल्याचं बोललं जात आहे. दोघांनी एकाच वेळी मालिका सोडल्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. एका पाठोपाठ एक असं अचानक कलाकारांनी मालिका सोडल्यामुळे प्रेक्षक सुद्धा हे खूपच नाराज झालेले आहेत. तसेच मालिकेच्या सेटवरती काहीतरी बिनसला असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही Shiva ही मालिका पाहता का? तसेच तुम्ही या मालिकेत आता सीताई व रामभाऊ यांना मिस कराल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.